नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. लातूर जिल्ह्यातील जळकोट या बाजार समितीचे आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक सहा डिसेंबर दोन हजार चोवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. आज जळकोट या बाजार समितीमध्ये सोयाबीन दरामध्ये होत आहे चांगली वाढ. तर मित्रांनो, बाजार समिती जळकोट या ठिकाणी आज आवक चारशे बारा क्विंटल, या ठिकाणी कमीत कमी दर चार हजार दोनशे एक रुपये क्विंटल, सरसंद्र आहे चार हजार दोनशे एकाहत्तर रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे एकवीस रुपये क्विंटल. तर मित्रांनो, होते आजचे लातूर जिल्ह्यातील जळकोट या बाजार समितीचे आजचे सोयाबीन बाजारभाव. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी लातूर जिल्ह्यातील.